हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या ताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत. तर आशा करते तुम्ही सगळ्याजणी मस्त आणि मजेत असाल आणि आपली लाईफ पूर्णपणे एन्जॉय करत असाल.
तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलेलं होतं, अक्षय तृतीयेच्या दिवशी आम्ही काहीतरी नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी गेलेले होते. तर तेच म्हणजे RO खरेदी करण्यासाठी गेलेलो होतो. तर तो ROच आम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी बुक करून आलेलो होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला तो घरी मिळाला होता. तर तेच फिट करत होते आणि इथे मी आता तुमच्यासोबत डायरेक्ट संध्याकाळीच भेटत आहे. तर इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर आता वाजलेले आहेत 6 आणि संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी भाजी निवडायला गेले. तर ही पालकची गड्डी मी 2 दिवसापूर्वी आणून अशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तर माझं काही लक्षच राहिलं नाही आणि पूर्ण भाजी अशीच पिशवीमध्ये पडून पडूनच सडून गेली. आणि आता काय तो खोलून बघते तर पूर्ण भाजी सडलेली होती.
तर त्यातलीच थोडीशी पाने जी ताजी राहिलेली होती तीच मी निवडून काढत आहे. बाकीची पूर्ण भाजी मी अशीच फेकून दिली, कारण की पूर्ण भाजी सडून गेलेली होती. थोडीशी जी छान राहिली होती तर तीच मी काढून घेतलेली आहे. निवडून निवडून थोडे थोडे पानं जे होते ते मी काढून घेतलेले आहे. डाळ पालकसाठी जास्त काही पालक लागत नाही, थोडीशीच पालक असली तर पुरेशी होते. तर एवढी पालकची गड्डी जर मी आणते तर त्यातही माझी 2 या 3 वेळा भाजी होत असते. काही वेळा मी डाळ पालक बनवते तर काही वेळा मी पालकाचं बेसन बनवते. अशा प्रकारे मी एक गड्डीमधून 2-3 वेळा भाजी बनवत असते. तर आता तर पूर्ण भाजी सडून गेलेली आहे, तर थोडीशीच निघाली तर तेवढ्या भाजीतून एक टाईमची डाळ पालकची भाजी बनवून जाणार. तर आता मी भाजी अशा प्रकारे साफ करून पूर्ण भाजी कापून ठेवून देणार आहे. तर आता तर मी काही पालकची भाजी बनवणार नाही, कारण आता मला बनवायची आहे ढाबा स्टाईल ग्रेव्ही पनीरची भाजी. तर त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
फायनली RO लावलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आम्ही तो अक्षय तृतीयेच्या दिवशी बुक करून आले होते आणि दुसऱ्या दिवशी आमच्या घरी तो आलेला आहे. तर आज तर 2-3 दिवस झालेले आहेत, तर पूजा वगैरे मी करून टाकलेली आहे. थोडीशी लावण्यामध्ये गडबड झालेली आहे, खूप थोडा उंचीवरती लागलेला आहे का नळ याचा थोडासा वरती आहे, त्यामुळे हात थोडासा पुरत नाही, थोडं खाली करायचं आहे. पण बघूया आता कधी येतात ते, सांगितलं तर आहे त्यांना थोडंसं खालती करायला. तर रोज रोज 25 रुपयाची बॉटल काही परवडत नाही आणि कधी कधी तर उन्हाळ्यामध्ये 2 बॉटलसुद्धा होतात, म्हणून आम्ही फायनली ते डिसिजन घेतलं, म्हटलं एकदाच घेऊनच टाकूया आता RO, तर म्हणून घेतलेलं आहे.
रोज एक 25 रुपयाची बॉटल म्हटली म्हणजे महिन्याचे 750 रुपये होतात आणि कधी कधी तर 2 बॉटलसुद्धा लागतात. उन्हाळ्यामध्ये खूप गरमी असल्यामुळे तर 800-900 रुपये होऊन जात होते. म्हणून फायनली म्हटलं चला RO घेऊनच टाकूया, तर मग घेऊन टाकलेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
तर आपल्यासारख्यांच्या मध्यमवर्गीय परिवारामध्ये कुठलीही एखादी नवीन वस्तू घेण्याआधी खूप सारा विचार करावा लागतो, कारण पूर्ण घराचं आपल्याला बजेट बघावं लागतं, त्यानंतरच कुठलीही वस्तू आपण घेऊ शकतो. तर इथे आम्ही सुद्धा खूप दिवसापासून विचार करत होते की RO घ्यायचा आहे, कारण दर महिन्याला आपल्याला 700 ते 800 रुपये पाण्यामध्ये टाकावे लागत होते आणि वर्षाचे जर मोजले तर खूपच जास्त रक्कम होते आणि ROसाठी आपल्याला एकदाच पैसे खर्च करावे लागतील, नंतर ते कायमची आपली सेविंग होऊन जाईल. म्हणून म्हटलं चला आता फायनली घेऊन टाकूया, म्हणून घेतलेलं आहे.
तर आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मी ग्रेव्ही पनीरची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी 3 कांदे कापून घेतलेले आहे आणि त्याला मी थोडंसं तेल घालून भाजत आहे. आणि इथे तुम्हाला मी दाखवत आहे केवढी मोठी फुटकुळी झालेली आहे माझ्या गालावरती आणि खूपच गाल सुजलेला आहे, तर खूपच दुखत आहे. तर तेच मी तुम्हाला आता दाखवत होते. तर आता 3 कांदे मी इथे कापून घेतलेले आहेत, त्याला थोडंसं तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा ब्राऊन रंग झाल्यावरती 2 मिरच्या घालायच्या आहेत आणि 4-5 लसूणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. बघा ब्राऊन रंग होईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एकच टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा थोडंसं आपल्याला 5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो जास्त भाजायचा नाही आपल्याला, फक्त 5 मिनिटापर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व पदार्थ आपल्याला काढून थंड व्हायला ठेवून द्यायचे आहे, कारण ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. तर हे सर्व पदार्थ आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचे आहे. तर जोपर्यंत हे पदार्थ आपले थंड होतात तोपर्यंत आपण इथे पनीर कट करून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचे पीसेस कट करत आहे. तुम्हाला जर लांब पीस कट करायचे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने लांब पीससुद्धा कट करू शकता, पण मी इथे मीडियम आकाराचे पीस कट करणार आहे. असे चौकोन पीस मी कट केलेले आहे, तर तुम्ही तुमच्या पसंतीनुसार पनीर कट करू शकता. तर ही ग्रेव्ही पनीरची भाजी खायला खूप अशी चविष्ट लागते आणि अगदी तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जशी पनीरची ग्रेव्हीवाली भाजी खातात तशीच लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि जर ट्राय केली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं पनीरचे पीसेस मी कट करून घेतलेले आहेत. आता त्यालासुद्धा आपल्याला फ्राय करायचं आहे. तर कढईमध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तेल घालत आहे, कारण उरलेलं तेल आपण भाजीसाठी हेच उरलेलं तेल यूज करून घेऊया, म्हणून मी 3 चमचे तेल घातलेलं होतं. आता त्यामध्ये पूर्ण पनीरचे तुकडे घालायचे आहे आणि याला छान असे आपल्याला ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहे, म्हणजे की असेच फ्राय करून घ्यायचे आहे.
बघा, पनीरला आपल्याला अगदी छान प्रमाणे भाजून घ्यायचं आहे. अगदी त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत त्याला अशा प्रकारे फ्राय करायचं आहे. तर तुम्ही बघूच शकता मी कशा प्रकारे फ्राय करत आहे. अगदी 5 ते 7 मिनिटातच पनीर आपलं फ्राय होऊन जाते, जास्त काही वेळ लागत नाही. त्यानंतर ह्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे.
आता इथे पनीर तळलं तोपर्यंत आपले कांदा आणि टोमॅटो जे आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. आता ह्याची सुद्धा आपल्याला पाणी न घालता अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये असं तर पाणी घालायची काही गरज सुद्धा लागत नाही, कारण आपण टोमॅटो घातलेला आहे तर टोमॅटोलाच पाणी सुटत असते. तर इथे मी पेस्ट वाटून घेतलेली आहे, अगदी बारीक पेस्ट वाटायची आहे. त्यानंतर मी तेच तेल घेतलेलं आहे आणि त्याच कढाईमध्ये मी एक तेजपत्ता,
2 लवंग आणि 2 मिरे घातलेले आहे आणि अर्धा तुकडा दालचिनीचा घातलेला आहे आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. त्यानंतर ही बारीक वाटलेली पेस्ट आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. पूर्ण पेस्ट घालायची आहे, पाणी आत्ता लगेच टाकायचं नाही. अशीच पेस्ट आपल्याला 5 मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपले बेसिक मसाले यामध्ये आपल्याला घालायचे आहे. तर मी 1 ते 1.5 चमचा धनेपूड घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जेवढी तिखट भाजी हवी असेल त्या हिसाबे तुम्ही तिखट घालू शकता. मी 1 चमचा घातलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा 2 घातलेल्या होत्या, त्यामुळे मी 1 चमचा तिखट घातलेला आहे.
आणि माझ्याकडे इथे थोडासा पनीर बटर मसाला सुद्धा होता, तर तो सुद्धा मी थोडासा घातलेला आहे. तुमच्याकडे अगर नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता आणि असेल तर घालू शकता, अथवा तुम्ही ग्रेव्ही पनीर मसाला सुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे आता ग्रेव्ही पनीर मसाला नव्हता म्हणून मी पनीर बटर मसाला होता तर तोच थोडासा घातलेला आहे. नंतर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत त्याला छान भाजू द्यायचं आहे. थोडंसंच आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण मसाले आपले करपणार नाही म्हणून थोडंसंच पाणी घालायचं आहे. नंतर याला झाकून 5 मिनिटापर्यंत छान तेल सुटू द्यायचं आहे. तर बघा 5 मिनिटं झालेले आहेत आणि याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते किती छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आणि याची ग्रेव्ही तुम्हाला जेवढी थिक हवी असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर मी याला जास्त जाडसुद्धा करणार नाही आणि जास्त पातळसुद्धा करणार नाही. तर थोडंसं मी जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि तेच पाणी या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. तर बघा जास्त मी पातळ ग्रेव्हीसुद्धा बनवणार नाही आणि पनीर मसाल्याची ग्रेव्ही जेवढी जाड असते तेवढीच भाजी छान लागते, म्हणून जास्त पातळ करायची नाही. तर मी इथं थोडंसंच पाणी घातलेलं आहे. नंतर याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि जे आपण पनीर फ्राय केले होते ते यामध्ये घालायचे आहे.
तर पनीरचं सुद्धा याला थोडंसं तेल सुटते, म्हणून जास्त तेल घालायचं नाही आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीप्रमाणे ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी इथे 1 चमचा आणि थोडंसं अजून मीठ घातलेलं होतं, तर तुम्ही स्वादाप्रमाणे मीठ घालू शकता. तर खूप टेस्टी लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर थोडंसं पाणी मला कमी वाटत होतं, म्हणजे ग्रेव्ही खूपच जास्त जाड वाटत होती, तर मी थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. बघा, कसुरी मेथी नक्कीच घालायची आहे. कसुरी मेथी घातल्याने एवढा छान स्वाद लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही आधी जरी ट्राय केलेली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, अशा प्रकारे भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आता याला जास्त काही उकळू द्यायचं नाही, फक्त 2-3 मिनटं उकळू द्यायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. तर अगदी मस्त आपली भाजी झालेली आहे. आत्ता हा मोठा तेजपत्ता खूप मध्ये मध्ये करतो, तर ह्याला आपण काढून घेऊया, कारण ह्याचा स्वाद तर याने पूर्णपणे भाजीमध्ये सोडून दिलेला आहे. तर आता ह्याचं काही काम राहिलेलं नाही, तसं पण नंतर आपण काढूनच टाकतो. तर आता मी ह्याला काढून टाकणार आहे. नंतर बघा, भाजी अशी थोडीशीच आपल्याला होऊ द्यायची आहे, जास्त काही होऊ द्यायची गरज नाही. याला पूर्ण भाजी आपल्याला झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि शेवटी आपल्याला कोथिंबीरने गार्निशिंग करायचं आहे. बघा, जेवढी कोथिंबीर जास्त असेल तेवढी भाजी आपली छान म्हणजे सुंदर दिसते. तर अशा प्रकारे भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर भाजी झालेली आहे. आता भाजीसोबत खायला तुम्ही नान बनवू शकता किंवा पराठे बनवू शकता. तर मी सिंपल इथं पोळ्या बनवणार आहे. तर मस्त फुलका पोळीसोबत ही भाजी खूपच चविष्ट लागते आणि मी इथे मस्त गरम गरम फुललेल्या चपात्या बनवणार आहे. तर आणि थोडंसंही काम करायचं म्हटलं म्हणजे किचन ओट्यावरती खूपच राडा होत असतो आणि माझं किचन तर छोटं असल्यामुळे खूपच जास्त पसारा होतो, पण आता काय करणार. आणि बघा, एक भाजी मी बनवली आहे, पण एवढी भाजी काही आम्हाला पुरेशी होणार नाही, त्यासाठी मला दुसरीसुद्धा एक भाजी बनवावी लागणार आहे. तर पोळ्या झाल्यानंतर लगेचच मी दुसरं काहीसुद्धा बेसन किंवा काहीसुद्धा बनवणार आहे. तर असा होता आजचा माझा हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.